कोत्त करतं ग, कसं करायचं बाने?
किती प्रेम होतं चाललंय बघा, किती प्रेम होतं चाललंय एकदम.
हो गो, हो बा,
सकाळ धरणं भेटले,
सरळ मम्मीकडं ढुंगानम, पप्पांकडे चेहराम.
हो बा, वास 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 वास.
सकाळ धरणं नाहीत म्हणल्यानंतर ते आता अंगाव पाक पाय टाकायला आला हाय तो ते तो
अरे बापरे, आता पप्पी दे पप्पी दे पप्पांना.
बस बस
Good morning, welcome to my new vlog. चला नेहमीप्रमाणे तर आलेलोच आहे सोंड्याला हलकं व्हायला. सोंड्याचं ऊन तर एक नंबर आलेला आहे, बघू शकता. आणि वरनं धुकं जे आल्यात ना, म्हणजे थंडी गारठा सुरू झालेला आहे थोडा परत. चला पटकन जाऊ, ह्याला फिरवतोयच, रिटर्न चाललोय घरी. ह्याला एक कुत्रं दिसलंय पांढरं टायगर, तुम्ही बघितलाच चला. त्यामुळं महागाय वासावर लगेच जाऊ का. <laughs> त्यामुळे आज लवकर घरी चाललोय मी. हे हे चाललाय स्पीडमध्ये हो, बघतोय अजून वासा वासावर सगळं चालू आहे काळ्याला. चला पटकन जाऊ आणि भेटू घरी गेल्यावर.
त्याला हा
झालं का चहा झाला का?
यास यास
ओके चला, पूजा पण झालेली दिसते.
मग
काम बाबा मस्त
बघा
पाया पडा
तुम्हाला करणार,
चला.
संकष्टी
पुसून काढलं सगळं, काम नाही नाही तर
अरे बाप ल बाप, अरे बाप,
उपवास आहे ना आज. पुसल्यावर ते महिना दोन महिन्याला पुसलेलं नाही का?
आत्ता
दीपावलीच्या अगोदर केलेलं
निवांतच आहे मी. पसरिंगा जाईंगा. ठीक आहे चला, चहा पिऊ, फ्रेश हो.
किती दिवस झाले.
कोत्त करतं ग, कसं करायचं बाने?
किती प्रेम होतं चाललंय बघा, किती प्रेम होतं चाललंय एकदम.
हो गो, हो बा,
सकाळ धरणं भेटले,
सरळ मम्मीकडं ढुंगानम, पप्पांकडे चेहराम.
हो बा, वास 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 वास.
सकाळ धरणं नाहीत म्हणल्यानंतर ते आता अंगाव पाक पाय टाकायला आला हाय तो ते तो
अरे बापरे, आता पप्पी दे पप्पी दे पप्पांना.
बस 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 तो
बस मम्मीला हे वाले जलन्स फील आल्या.
हो बाय, हो बाय,
शांत थांबा थांबा, शांत बस, तुम्हाला पाय लावायचं
अरे बापरे बा, एक नंबर. हे आहे बघ्याचं प्रेम.
तो
अरे बापरे, डचव डचवते असं आहे.
तो काय करायचं, माणसापेक्षा मुख्य प्राण्याला माया लावलेली चांगली.
हो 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 हो. करा योग्य योग्य. बघ बरं, बघ बरं.
माणसांपेक्षा माणसांपेक्षा मुख्य प्राण्यासनी माया लावायची का,
व आहे की मला माहीत आहे की. हो बा, बस
अगं बापरे,
ती विसरत नाही ती,
बस
अगं बापरे,
पण माणसं कशी विसरून जाते ती,
बस बस बाय,
होय
असं आहे.
बस बस पिला
तुझ्यावरूनच बघ की.
मी कुणाला विसरली नाही, मी सौम्यच चालली.
पिलू बस माझ्या पिलू माझे बस गो बा माझे पिलू.
हे तिसरं भव्य.
हम्म, पिलू माझं
सोंडू
अगं बापरे,
नाही.
आता काय खरं नाही, आता काय खरं नाही.
आता वल्लच होत्यात बाप्पा.
अरे बस किती मस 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 कशा करते खाली वाज हवा लागते, बस की रे बाळ्या. सगळं अंग सगळं मला परत व्हावं लागणार आहे. हो हो हो, चल चल चल. हो, बस खाली, बस बस बस.
बसलेलाच आहे हो तो.
शांत बसाय तुम्ही, तुम्ही शांत, तुम्ही शांत पाहिजे, शांत बसा म्हणलं.
हाताने करते काय योगी आहे का?
बघून काय करू.
झालं तुझं आता इकडे मोर्चा वळवलेला आहे.
ठीक आहे, सगळं करा.
बसा. आहा, बसते पण इकडे तिकडे बघून
सगळं अंगावर सगळं करा.
बस बाबा, तुला हवा लागत नाही, इकडं मी बसते.
बसत नाही. बसा. हे बघा, चला.
काय सकाळ दात खेळी बारीची बसली.
ओ ओ ओ मी हाय मी हाय इथंच आहे. हो ओ भुका लागले, चला जेवूया. हे बसल्यात मोबाईलवर बघा अजून. हो चला, जेवायचंय म्हटलं लगेच पळतोय इकडे आत. नाही आणलंय मम्मीने काही तर करते मम्मी, काय करते मम्मी, भुका लागल्यात बघायला आमच्या. चला कल
पापा प्या पापा बारडी बारडी नेऊन ठेवू बस बाबा, बारडी बारडी ठेवू की नाही
भुका लागला. हे हे आला आला जेवायला. चला जेवूया आता. फ्रेश झालेला आहे मस्तपैकी, हवा बाहेर थंडगार सुटलेले आहे.
काय म्हणतोयस का?
मग चला, गेलेला आहे साहेब बाहेरच, पप्पा बादली घेऊन गेलेले आहेत आणि मम्मी जेवण घेऊन जाते.
बारडी घेतली. चला जेवायचं, जेवायला चला.
या दरवाजा लावून चला जेवू. तर चला काय जेवूया. आज आहे जेवायला स्पेशल गुळवणी, आमटी, पोळी आणि काय आहे आणि तळलेला आहे. हे बघा तळलेलं मागतं ते. अरे बापरे, अरे हा खावा हळू, मिळालं नाही कधी.
तेलकट वाटतं वाटतं.
चला मॅडम बघा,
मुद्दाम तिथे काही नाही कोणा सोड.
हाताने घेऊन घेतला.
तेच घे हाताने घेतला असणार तुम्ही.
काय?
चला काय ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.